नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत.
हम सब हम सब कामगार एकजुटीचा.
पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने नऊ जुलै रोजी संप पुकारण्यात आला. कामगारांना वेठबिगार आणि गुलाम बनवणाऱ्या चार नवीन कामगार संहिता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामागची प्रमुख मागणी जनसुरक्षा विधेयक रद्द करणे ही आहे. समितीने आरोप केला आहे की हे विधेयक जनसुरक्षा या गोंडस नावाखाली देशात अघोषित आणीबाणी आणण्याचा आणि सरकारच्या भ्रष्टाचाराला सुरक्षा देण्याचा संविधानविरोधी प्रयत्न आहे. या कामगार संहितेमुळे कामगारांचे हक्क हिरावून घेतले जात असून त्यांना एक प्रकारे गुलामीकडे ढकलले जात असल्याचा दावाही समितीने केला आहे. या देशव्यापी संपात पिंपरी चिंचवडमधील कामगार संघटनांनी सक्रिय सहभाग नोंदवत तीव्र निषेध व्यक्त केला.
तुकाराम महाराज सांगतात, भल्या तरी देऊ काशाची लंगोटी, नाठाळाच्या माती हनू काठी. हे नाठाळ झालेलं मोदी सरकार, हे नाठाळ झालेलं फडणवीस सरकार यांच्या माती पुढच्या काळात आपल्याला काठी घालावी लागेल. मी एवढंच सांगतो, या पुढच्या काळात हे आंदोलन आपल्याला अधिक तीव्र करावं लागेल. यांना रस्ता फिरू देता येणार नाही, अशा प्रकारची तीव्रता आपल्या आंदोलनात ठेवावी लागेल. तशा प्रकारची तयारी कैलास भाऊ आपण करावी. निश्चित आम्ही आपल्या सोबत आहोत. कामगार.